City news, वसा जनसेवेचा.
ज्या प्रकरणानं रौद्ररूप धारण केलं होतं, अशा कोलकाता येथील हॉस्पिटलमध्ये कार्यरत असणाऱ्या डॉक्टरांनी बदलापूर आणि येथील शाळेतील अत्याचाराला 6 महिने उलटूनही बहुतांश शाळांनी विद्यार्थिनींच्या सुरक्षेसाठी शासनानं नेमून दिलेल्या कुठल्याच सुरक्षा तत्वांचं पालन केलेलं दिसून येत नाही. त्यामुळे डोणगावसह बुलढाणा जिल्ह्यातील सर्व शाळा आणि सर्व शाळा प्रशासनाची असंवेदनशीलता दिसत आहे. 2024च्या ऑगस्ट महिन्यामध्ये बदलापूर येथील एका शाळेमध्ये कार्यरत असलेल्या नराधमानं संपूर्ण राज्यातील शाळा व्यवस्थापनाला काळीमा फासला होता. आज तो या जगात नसेल तरीही त्यानं केलेल्या या कृत्यानं आजही महाराष्ट्राच्या अंगावर काटा आल्याशिवाय राहत नाही. त्या प्रकरणाच्या गांभीर्यानं महाराष्ट्र शासनानं शाळांमध्ये CCTV आणि मुलींच्या सुरक्षेसाठी महिला कर्मचारी वर्ग अधिक कार्यान्वित करण्यास सांगितले होते. पण 6 महिने होऊनही बहुतांश शाळा ह्या विना CCTV आणि सुरक्षेची काळजी घेताना दिसत नाही. डोणगाव येथे अनेक शाळा आहेत, त्यापैकी 2 महाविद्यालय आहेत ज्यामध्ये विद्यार्थिनींची संख्या अधिक आहे. येथे चिडीमार मोकाट दिसून येतात, त्यांच्यावर कुठलाच लगाम राहिला नाही. अनुचित प्रकार घडण्याची वेळ सांगून येत नाही. त्यामुळे शाळा प्रशासनानं कठोर पावले उचलून त्यांची व्यवस्था करणं गरजेचं आहे. तसेच पोलीस प्रशासनानं सुद्धा काही वेळ शाळांमध्ये काही विद्यार्थिनी प्रत्यक्ष तक्रार करू शकत नाही. या अनुषंगानं विद्यार्थिनींसाठी तक्रार पेट्या लावल्या होत्या, पण त्या कधी उलगडल्या जातात हे सुद्धा कधी निदर्शनास आलं नाही. फक्त डोणगावमध्ये एकूण जवळपास 10वी ते 11वी पर्यंत शाळा आहे, पण 1-2 शाळा सोडल्या तर कुठल्या शाळांनी CCTV किंवा तत्सम प्रकारची व्यवस्था सुरक्षा हेतून केलेली नाही. आणि तालुक्यात जवळपास 300च्या वर सरकारी, निमसरकारी, खाजगी शाळेत विकृत प्रवृत्ती समाजात फोफावत आहे. दिवसागणिक कुठे ना कुठे मुलींची छेड काढणं, पाठलाग करणं, अश्लील हावभाव करण्याच्या घटना कानावर येत आहेत, पण या घटनांना कुणीच गांभीर्यानं घेत नसल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे संपूर्ण व्यवस्था ही पुन्हा एखादी अनुचित घटना वा प्रकार घडण्याची वाट बघत आहे असं दिसून येत आहे. City news Buldhana.